Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य.
दाट धुक्यामुळे आचरा समुद्रामध्ये मच्छीमारी करणारी छोटी होडी दगडाला आपटून मालकासह दोघांचा मृत्यू झाला आहे. या होडीवर चौघेजण होते, त्यापैकी तिघांचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या होडीवरील एक खलाशी पोहून किनारपट्टीला आल्यानं त्यानेही संपूर्ण घडलेली घटना गावात सांगितली. त्यानंतर मदतीसाठी ग्रामस्थांनी समुद्रात धाव घेतली, मात्र तोपर्यंत तिघेजण मृत्युमुखी पडले होते. होडी जोरात आपटल्यानं ही होडी बुडाली अशी प्राथमिक माहिती आहे. याविषयी अधिक तपास सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.